Surya आपल्या बहिणींना सांगणार का लग्नामागचं सत्य? Surya आणि तुळजा खेळणार लग्नानंतरचे खेळ. लाखात एक आमचा दादा शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे आणि फायनली शोमध्ये Surya आणि तुळजाचं लग्न झालेलं आहे. पण ते असं काही झालं आहे ज्यामुळे आता सगळेच इक्वेशन बदललेले आहेत, सगळेच नाती बदललेली दिसत आहेत. आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सूर्याला त्याच्या बहिणी कन्व्हिन्स करत आहेत लग्नानंतरचे खेळ खेळण्यासाठी. तेव्हा Surya त्यांना सांगतो की असं होऊ शकत नाही आणि बोलता बोलता तो म्हणतो की तुळजा माझ्यासोबत पळून नव्हती गेली आणि Surya आपल्या बहिणींना सत्य सांगतो. तर दुसरीकडे बघायला मिळतंय की डॅडीही तुळजाच्या श्राद्धाचं जेवण गावकऱ्यांना घालतात आणि म्हणतात की आता ही माणसं बाहेर जाऊन गाजावाजा करतील आणि माझ्या पोरीलाही कळेल की तिचा बाप फक्त बोलत नाही तर करून सुद्धा दाखवतो. तर दुसरीकडे बघायला मिळतंय Surya आणि तुळजाचं स्वागत होत आहे घरात, जिथे लग्नानंतरचे खेळ खेळले जाणार आहेत. घरात ते सगळे खूपच एक्सायटेड आहेत, पण Surya मात्र खूपच टेन्शनमध्ये आहे, कारण सूर्याचं म्हणणं असं आहे की जे झालंय ते मनापासून नाही झालंय आणि जे होतंय तेही मनापासून होत नाही आहे, पण हे सगळंच एका बंधनामुळे करावं लागतंय. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यातून Surya आणि तुळजा कसे बाहेर पडणार, की दोघांची मनं या सगळ्यात जुळणार. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.